बातमी आहे सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दलची. पुण्यातील ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी शिवसेनेचे बंडखोर मंत्री आणि आमदार यांच्या विरोधात कोर्टात याचिका सादर केली आहे. त्यांच्याशी फोनद्वारे बातचीत केली आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
नमस्कार प्रेक्षको, आत्ताची मोठी बातमी आपल्या आपल्या सोबत आता मोठे कायदे वकील असीम सरोदे सर आपल्या समोर आहेत. तर काय सांगाल तुम्ही आता याचिका याचिका सादर केली, काय सांगाल?
जेव्हा मंत्रिपदाची कोणी शपथ घेतात तेव्हा शेड्यूल तीन नुसार, भारतीय संविधानातल्या शेड्यूल तीन नुसार ते शपथ घेत असतात आणि त्यांनी शपथ घेतलेली असते की जनतेप्रती त्यांची बांधिलकी श्रेष्ठ राहील आणि कर्तव्यात कोणती कसूर ते करणार नाही. त्यामुळे मंत्रिपद आणि मंत्रिपदाचा पोर्टफोलिओ म्हणजे त्यांना दिलेला विषय, जसं आता एकनाथ शिंदेचं नगर विकास मंत्रालय आहे, तर त्या संदर्भातल्या कामांमध्ये कोणताही अडथळा आणि विलंब होणार नाही, खंड पडणार नाही, यासाठी त्यांची जबाबदारी महत्वाची आहे. असं असताना दुसरा एक नियम असतो की साधारणतः राज्याच्या बाहेर जात असताना किंवा सुट्टीवर जाताना त्यांनी संबंधित सचिवांना आणि मुख्यमंत्र्यांना त्याच्याबद्दलची माहिती देऊन गेलं पाहिजे. परंतु हे राजकीय कारणासाठी यांनी राज्यातून पलायन केलेलं असल्यामुळे त्यांनी कोणालाही सांगितलं नाही. हा बेजबाबदारपणा म्हणजे जनतेशी केलेली प्रतारणा आहे, जनतेचा अपमान आहे आणि त्याचबरोबर त्यांनी जनतेचा सार्वजनिक उपद्रव वाढेल अशा स्वरूपाचं काम केलेलं आहे. म्हणून त्यांना त्वरित उच्च न्यायालयाने आदेश द्यावे की त्यांनी त्वरित ऑफिस आपलं जॉईन करावं. अशा संदर्भातली जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती कर्णिक यांच्यासमोर दाखल करण्यात आलेली आहे.
हा, तर मग याच्यावरती पुढे काय होईल, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही याची त्वरित सुनावणी तातडीने घ्यावी अशी विनंती कोर्टामध्ये, त्यानुसार ते आज दुपारी किंवा उद्या या याचिकेवरची सुनावणी घेऊ शकतात.